Shree Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज आपण या व्हिडिओमध्ये काही प्रभावी मंत्र पाहणार आहोत व तुमच्या अडचणीही दूर होणार आहेत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा व तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा. पहिला मंत्र आहे विघ्न दूर करण्यासाठीचा मंत्र. तर पाहूया. ओम नमो आदेश गुरुजी को आदेश, पहिला गण गणपती 14 विद्यांचा सारथी, जती सती कैलासपती बलभीम मारुती, आले विघ्न निवारी साई गोरखनाथ की द्वाही, गुरु की शक्ती मेरी भक्ती चले मंत्र ईश्वरी वाचा, पिंड कच्चा गुरु गोरखनाथ का शब्द सच्चा. दुसरा मंत्र आहे श्री हनुमान मंत्र. पुढील मंत्राने स्वतःबरोबरच दुसऱ्याचेही रक्षण करता येते. ओम नमो आदेश गुरु की शिवाय 4 चक्र, हनुमंत वीर 12 चक्र, नारसिंह वीर 2 चक्र, अगिया बेताल मुख बंगले हिंगलात पीठ पाछे, क्षत्र क्षत्रपाल मस्तकी चंद्र सूर्य, सारथी जो कोई हमें मार मार करता, सो हमारे डावे पार पडता भूत पतित दृष्ट मूठ बंध ताप, तिजारी टोना टाना चेटा चेटी जो कोई हमें करे उसकी उस पर पड़े उलट पी पटल काया, गोरख कहे इस पिंड का रक्षपाल वीर हनुमंत राखी मेरी भगत गुरु की सगत फुलो मंत्र ईश्वरी वाचा. तिसरा मंत्र आहे व्यापार वृद्धीसाठी मंत्र. ओम श्री श्री परमासिद्धी श्री श्री ओम. हा मंत्र 1000 वेळा म्हटल्यानंतर सिद्ध होतो आणि यानंतर तो दररोज 108 वेळा म्हणावा. ताप उतरवण्यासाठी मंत्र. श्रीकृष्ण बलभद्रश्व प्रद्युम्न अनिरुद्धक तस्य स्मरण मात्रेन ज्वरो याती दशो दिश. 3 वेळा रोग्याने स्वतः उच्चारण करावा. पाचवा मंत्र आहे डोकेदुखीवर मंत्र. हजार घर घावले एक घर खाय, आगे चलो तो पीछे जा, फुरो मंत्र ईश्वरी वाचा. रोग्याच्या डोळ्यास हाताने धरून मंत्र म्हणून 7 वेळा फुंकावे. सहावा मंत्र आहे बाधिक व्यक्तीसाठी मंत्र.
जे घर बाधिक आहे किंवा एखाद्या व्यक्तीला काही बाधा असेल तर त्यासाठी पुढील प्रभावी मंत्राने पठण 3, 5, 7 किंवा 11 वेळा करावे. तसेच वरील मंत्र म्हणून हातातील सिद्ध विभूती बाधित व्यक्तीवर फेकावे. 52 वीर 36 जंजीर आज्ञा वेताळ मसन्या वीर. 52 वीर 36 जंजीर आज्ञा वेताळ्या मसन्या वीर. खाता बोल त्याचा जीव बंधू मार त्याचा हात बांधू. 9 नाडी बांधू 72 कोटी कत्यायन को बांधू बांधू न बांधू. तू आन काळ भैरवाची आन गुरुची आन माझी गुरुकी शपथ मेरी भगत फुरो मंत्र ईश्वरी. वाचा गुरु खो नाथ का शब्द जुगो जुग साचा. असे शाबरी मंत्र अनेक आहेत, परंतु त्यातील बरेच मंत्र अशुद्ध स्वरूपात प्रचारात असल्यामुळे त्याचा हवा हवा तसा उपयोग होत नाही. तसेच ते मंत्र प्रथम सिद्ध करून घ्यावे लागतात. साधकाचे नेहमीच आचरणही अतिशुद्ध लागते. त्यापेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते गुरुमुखातूनच प्राप्त व्हावे लागतात. या मंत्राचा अनुभव न येण्यामागे आणखी बरीच काही कारणे आहेत. तथापि आज काही आचरणशुद्ध नाथमार्गी साधकांकडे या मंत्राच्या सहाय्याने अजूनही काही अघटित घटना घडू शकतात, हेही मान्य करावे लागेल. अर्थात यांची संख्या फार थोडी आहे. स्तोत्र आंतरजाल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. पण या जे मी तुम्हाला जे काही मंत्र सांगितलेत हे चांगल्या गोष्टीसाठीच फक्त वापरायचे आहे. दुसऱ्यांवर बाधा करण्यासाठी ह्या मंत्राचा उपयोग करायचा नाही. जेव्हा आपल्याला काही अडचणी येत असेल स्वतःसाठी ह्या मंत्रांचा फक्त उपयोग करायचा आहे. तर तुम्हाला हे मंत्र कसे वाटले मला कमेंटमध्ये नक्की सांगा व तुम्हाला आलेले रिझल्टही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. Shree Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.